नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्त अशी तीळ, गूळ आणि ड्रायफ्रूट्सची पोळी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट मस्त या रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीसाठी इथे मी एक मिक्सर जारमध्ये 7 ते 8 काजू बदाम घेतले आहेत, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, सोबतच 3 चमचे इथे मी तीळ घेतलेले आहेत आणि गोडव्यासाठी इथे मी 2 चमचे गूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे साखरसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. आता आपण हे मिक्सरमध्ये छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीचं ह्याचं मिश्रण तयार होतं. जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही गूळ न घालता वाटून घ्या आणि नंतर मग गूळ घालून मिक्स करून घ्या. आता इथे मी एक कणकेचा गोळा घेतलेला आहे. तो मस्त असा छोटीशी एक पारी लाटून घ्यायची आहे. त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडत असेल ते असं सर्व बाजूने पसरवून लावून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं मिश्रण त्यामध्ये व्यवस्थितरित्या पसरवून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थितरित्या पसरवून घ्या, म्हणजे सर्व बाजूने ते पोळीमध्ये पसरेल लाटल्यानंतर. अशा रीतीने आपण एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि जसे आपण नॉर्मल पोळी लाटतो त्या रीतीने आपण ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटायची आहे, जेणेकरून मिश्रण बाहेर येणार नाही. छान असं पोळी पातळ, जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ आपण लाटून घ्यायची आहे. तर इथे मी ऑलरेडी पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि आपण लाटलेली पोळी यावर घालून घ्यायची आहे. एखाद मिनिट झाल्यानंतर ती आपण उलथून घ्यायची आहे आणि आलटीपलटी करत करत ती आपण भाजून घ्यायची आहे. ते एकदा उलटून झाल्यानंतर आपण वरून त्यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते लावा, काही हरकत नाही. तर इथे मी 1 चमचा तूप एका बाजून लावलेला आहे. तूप व्यवस्थितरित्या सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आहे. आता पुन्हा पलटी केल्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण 1 चमचा तूप लावून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे बटरसुद्धा यूज करू शकता, काही हरकत नाही. पण तुपाने खूप छान अशी मस्त अप्रतिम चव येते, म्हणून मंडळी मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन की तुम्ही इथे तूपच ह्या पोळीला लावा, खूप अप्रतिम लागते. तूप लावून झाल्यानंतर आलटीपलटी करून मस्त अशी पोळी भाजून घ्यायची आहे. अवघ्या 2 ते 3 मिनिटात पोळी भाजून होईल. तर मंडळी तयार आहे आपली तिळगुळ आणि सुक्या मेव्याची पोळी. तर मंडळी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.